जय श्री राम. मी हरीश पांडे, भारतीय जनता युवा मोर्चा नवी मुंबई जिल्हा महामंत्री. आज वार्ड क्रमांक 1 ईश्वर नगर येथे आमच्या भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष आदरणीय श्री महेश शर्माजी यांच्या नेतृत्वाखाली आमच्या भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता युवा मोर्चा आपल्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत ज्या लोकांचे, ज्या रहिवाशांचे मतदार यादीत नाव नाही आहे अशा लोकांची ऑनलाईन मतदार नोंदणी आम्ही सुरुवात केली. लोकांचा अतिउत्तम प्रतिसाद आम्हाला इथं मिळालेला आहे. पुढच्या आठवड्यात जसं का आम्ही प्रत्येक शनिवारी आणि रविवारी आम्ही हे कॅम्प लावतो, पुढच्या शनिवारी आणि रविवारी जमलं तर आम्ही इथं परत करू, कारण इथं बऱ्याच लोकांची नावं ही वोटिंग लिस्टमध्ये जोडली गेलेली नाही आहे आणि इथं लोकांचा जो प्रतिसाद मिळतोय, 18 वर्षाच्या वरती खूप चांगले युवा इथं उपस्थित आहेत, महिला आहेत आणि त्यांची नावं मतदार यादीत आणण्यासाठी आम्ही हे काम करत आहोत. जसं नरेंद्र मोदीजींचा स्वप्न आहे, डिजिटल इंडियाच्या माध्यमातून आजच्या तारखेत वोटर लिस्टमध्ये नाव जोडणं खूप सोपं झालेलं आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. आपल्या एक एक मताने चांगली सरकार निवडून येते, चांगली लोक निवडून येतात. एक एक मत हे खूप महत्त्वाचं असतं. या उद्देशाने आम्ही प्रत्येक रहिवाशाला, स्थानिकाला मतदार यादीत जोडण्याचं काम आमच्या टीमच्या माध्यमातून करत आहोत. आमच्याबरोबर आमचे युवा मोर्चाचे महामंत्री जितेंद्र जयस्वालजी आहेत, आमच्याबरोबर वार्ड क्रमांक 9 चे महामंत्री भाजपाचे सुकेश कनोजियाजी आहे, आमच्याबरोबर कुशवाहाजी आहे आमचे युवा मोर्चाचे उपाध्यक्ष, आमच्याबरोबर रवी पतंगेजी आहेत, हे युवा मोर्चाचे उपाध्यक्ष आहेत. आमची पूर्ण टीम हे वेल एज्युकेटेड इंजिनियर आणि टेक्निकली स्ट्रॉंग आहे. आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत का लोकांचा नाव मतदार यादीत यावा, हे आमचा प्रयत्न आहे. आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आम्ही शेवटच्या घटकापर्यंत जी काही योजना असेल, सरकारी योजना असेल, केंद्रीय योजना असेल, ते याच माध्यमातून, ऑनलाईन माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करणार आहोत. तर लोकांनी जे वार्ड क्रमांक 1 मध्ये ईश्वरनगरच्या ज्या रहिवाशांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्यासाठी त्यांचा कोटी कोटी अभिनंदन करतो, वंदन करतो. त्याचबरोबर इथं जेवढी लोकांची नावं आम्ही जोडलेली आहे त्या सर्वांची नावं लवकरात लवकर वोटिंग लिस्टमध्ये येतील अशी आशा बाळगतो. भारत माता के, भारत माता के, छत्रपती शिवाजी महाराज के जय. श्री राम, हर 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 भारत माता के जय. हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम. चला घ्या 2 मिनिट.